SRAचा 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 SRAचा.
आवाज आहे ना? बोला.
इथं दुर्गानगर झोपडपट्टीमधील जे तक्रार होते, आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये <clears throat> उच्च न्यायालयातून आदेश आणलेला आहे आणि SRAला त्यांनी एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तर त्या कालावधीमध्ये त्यांनी काही त्यांना अंमलबजावणी केलेली नाही, रिप्लाय दिला नाही. आणि या दुर्गानगर झोपडपट्टीमध्ये जो बोगस सर्वे झालेला आहे 2019-20च्या 21च्या दरम्यान कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये काही लोक कसे इथं गावी गेले होते आणि काही जणांचं जाणून बुजून त्यांनी सर्वे केला नाही. तसं आम्ही पिंपरी चिंचवडचे सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे साहेब यांना बी दिलं आहे, कारण की तो जो सर्वे झाला आहे तो त्यांच्या अंतर्गत झालेला आहे आणि त्याचाच रिपोर्ट त्यांनी SRAला सादर केलेला आहे. त्याच्यामुळं ते झोपडीधारक जो आहे, मूळ झोपडीधारक, त्यांना सदनिका भेटली नाही आहे आणि तो त्याच्यामुळं आज तो वंचित आहे. तर आज आम्हाला हे आंदोलन करायची वेळ आलेली आहे की आमच्याकडे पुरावे असताना, झोपडे असताना तर ते वेळोवेळी आम्हाला फसवणूक करतात की बाबा आज देतो उद्या देतो. त्याच्यामुळं आम्ही उच्च न्यायालयात दाव करून हा आम्ही आदेश आणलेला आहे आणि त्या आदेशाचं पालनही नाही केलं त्यांनी. आणि पालन न करता यांनी बिल्डरमार्फत स्थानिक नगरसेवक यांच्या दबावाने इथं समोर बाउंड्री मारलेली आहे आणि आतमध्ये जे लोक राहतात सध्या ते लोकांना त्रास होतोय की पाणी कट केले, लाईट कट केले आणि रात्रीचे बुलडोजर आतमध्ये घेऊन पूर्ण सपाट केलेले 10-12 घरं. तर आमचा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. परंतु आम्ही वेळोवेळी पोलिसात तक्रार देऊन पोलिसांनी काही तक्रार घेतलेली नाही. फक्त आज करू उद्या करू आणि त्यांना बिल्डरला स्थानिक नगरसेवकला मुभा देण्यात येते की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. तर त्यांनी काय केलं की दररोज 2-2 3-3 घरं असे सपाट करत आणल्या. आता आमचे 35 घरं होते, 35 घरापैकी राहिल्यात आता 15-16 घरं. तर आम्हाला आमची सदनिका देण्यात यावी. झोपडी तोडायला आमचं काही म्हणजे तसं अडवणूक नाही, आमची झोपडी तोडा, आम्हाला सदनिका द्या. आता आता आम्ही जे मूळ झोपडीधारक राहिले त्याचं एकच कारण आहे की एकाच झोपडीतल्या लोकांना 4-4 घरं दिलेत, त्याच्यामुळेच आम्ही मूळ झोपडीधारक त्या सदनिकापासून वंचित राहिलोय. तर त्याचे सर्व पुरावे आम्ही SRAला दिलेत, परंतु SRA काही चौकशी करत नाही. 5-6 लोक असे त्याच्यामध्ये की ज्यांचा मृत्यू 2005ला 7ला झालाय, त्यांची खरेदी डायरेक्ट 2018, 19, 20ला दाखवलेली. तर त्याचे पुरावे SRA दिले दिले आम्ही, पण SRA बी काय याच्यावरती लक्ष देत नाही, काय नाही. तर आमची सर्वांची मागणी हीच आहे, जोपर्यंत आम्हाला सदनिका भेटत नाही तोपर्यंत आम्ही झोपडी खाली करू देणार नाही. बिल्डर येऊ, कुणी येऊ, आम्ही कायदेशीर मार्गाने आम्ही उच्च न्यायालयात जाऊन परत ह्या जागेवरती स्टे आणीन. पुन्हा पुनर्सर्वेक्षण व्हायला पाहिजे जागेचं. दुर्गानगर आणि शरदनगर जिथं बसवलंय त्या जागेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, याची बी यांनी चौकशी करण्यात यावी. हे आमच्या सर्वांच्या झोपडीधारकांच्या वतीने मागणी आहे आणि आम्ही SRAचा जाहीर निषेध करत आहोत. SRAचा, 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 SRAचा.